श्री स्वामी समर्थ. शिवर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. बघता बघता श्रावणातला चौथाच म्हणजे शेवटचा श्रावणी सोमवार आला. यावर्षीचे 3 श्रावणी सोमवारचे व्रत आपण पूर्ण केलेले आहे. आता श्रावणी सोमवारी आपण वेगवेगळी शिवमूठसुद्धा अर्पण केलेली आहे. पहिल्या श्रावण सोमवारी आपण तांदूळ शिवामूठ अर्पण केली आहे. दुसऱ्या श्रावण सोमवारी पांढरे तीळ आणि तिसऱ्या श्रावण सोमवारी हिरवे मूग आपण शिवामूठ म्हणून अर्पण केलेले आहे. आणि आता चौथ्या म्हणजे शेवटच्या श्रावण सोमवारी आहे 18 ऑगस्ट 2025 रोजी. या दिवशी आपल्याला जव हे धान्य शिवामूठ म्हणून अर्पण करायचं आहे. बरेच जण जव हे धान्य जवस समजतात आणि जवसाची शिवामूठ या दिवशी अर्पण करतात. पण जवस आणि जव हे दोन्ही धान्य एकदम वेगवेगळे आहेत. जवस ज्याची आपण चटणी बनवून खातो आणि जव म्हणजे जसे गव्हाच्या साळी असतात त्याचप्रमाणे साळी असतात, त्याच जवाच्या साळी असतात आणि त्या आपल्याला शिवामूठ म्हणून या दिवशी अर्पण करायच्या असतात. जव हे धान्य तुम्हाला सध्या तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजा साहित्याचं दुकान असेल त्या दुकानामध्ये मिळून जातील. 10 रुपयाचं किंवा 20 रुपयाचं छोटंसं पॉकेट असतं, त्याच्यामध्ये हे जव पॅक केलेले असतं. ते 1-2 पॅकेट तुम्ही आणायचे आहेत. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ते ओलसर करून घ्यायचं आहे आणि त्याची 3 वेळा 3 मूठ शिवमूठ आपल्याला शिवा मुठीचा मंत्र म्हणून शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता जव हे धान्य काही कारणाने तुमच्या भागामध्ये मिळालंच नाही तर अशा वेळेला गहू तुम्ही शिवामूठ म्हणून अर्पण करू शकता. पण जवस चुकूनही शिवामूठ म्हणून या दिवशी अर्पण करू नका. कोणतंही व्रत म्हटलं की त्याची सांगता आणि त्याचं उद्यापन आलंच. तर यावर्षीच्या श्रावण सोमवारचं उद्यापन आपल्याला चौथ्या श्रावण सोमवारी करायचं आहे, कारण हा शेवटचा श्रावण सोमवार आहे. उद्यापन म्हणजे खूप काही नाही, महादेवाच्या मंदिरातच शिवामूठ व्रताचं उद्यापन करा. पण काही कारणाने मंदिरात जाणं शक्य नाही झालं तर घरच्या घरीसुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. घरच्या घरी उद्यापन करण्यासाठी शिवपूजा करून घ्यायची, शिवामूठ अर्पण करून घ्यायची आणि त्यानंतर एखादं जोडपं बोलवायचं आहे. त्या जोडप्याला लक्ष्मीनारायणाची जोडी म्हणून घरी आल्यानंतर त्यांचं मानपान करायचं आहे, त्यांना बसण्यासाठी आसन द्यायचं आहे, त्या महिलेला हळदी कुंकू लावायचं आहे, त्या दादांनाही कुंकू लावून द्यायचं आहे. शक्य झालं तर त्यांचं पाद्यपूजनसुद्धा करायचं आहे. त्यांना उपवास नसेल तर जेवणासाठी तयार असतील तर यथाशक्ती तुम्हाला जे काही बनवणार आहात ते तुम्ही त्यांना जेवू घालू शकता किंवा चहा, दूध, ज्यूस, फळं खाण्यासाठी त्यांना द्यायचे आहेत. आणि तुम्हाला जी काही घडेल ती दक्षिणा त्यांना ब्राह्मण समजून त्या दादांना द्यायची आहे आणि त्या महिलेची ओटी भरायची आहे. याप्रमाणे साधं सोपं तुम्हाला शिवामुठी व्रत उद्यापन करायचं आहे. घरी जर जोडपं मिळालं नाही तर अशा वेळेला शिवमंदिरातच जाऊनसुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता.
शिवमंदिरामध्ये उद्यापनाला जाण्यापूर्वी घरची शिवपूजा तुम्हाला करून घ्यायची आहे, शिवामूठ अर्पण करून घ्यायची आहे आणि त्यानंतर शिवमंदिरामध्ये जाण्यासाठी घरचं एक तांब्याभरून पाणी तुम्हाला घेऊन जायचं आहे. शिवलिंगावरती अर्पण करण्यासाठी बेलपत्र, पांढरी फुलं घ्यायची आहेत. अजून काही पूजनासाठी साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे आणि शिवमंदिरामध्ये जायचं आहे. याचबरोबर घरून ओटीचं साहित्य आणि यथाशक्ती तुम्हाला जी काही घडेल ती दक्षिणासुद्धा तुम्हाला घ्यायची आहे. शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर शिवलिंगाचे पूजन करायचं आहे आणि तिथेच एखादी महिला असेल तर तिला हळदी कुंकू लावून तिची ओटी भरायची आहे. यथाशक्ती जी काही दक्षिणा घडेल ती द्यायची आहे आणि या प्रकारे आपल्याला शिवामूठ व्रताचं उद्यापन करायचं आहे. आणि हो, शक्य झालं तर शिवमंदिरामध्ये शिवपूजा झाल्यानंतर जव हे धान्य शिवामूठ म्हणून तुम्ही तिथे सुद्धा अर्पण करू शकता. आणि पहिल्या 3 सोमवारी जर तुम्ही तुमच्या घरच्या घरी रुद्राभिषेक केलेला नसेल तर या चौथ्या श्रावण सोमवारी आवर्जून घरच्या घरी रुद्राभिषेक तुम्ही करू शकता. रुद्राभिषेक कसा करावा हा व्हिडिओ आपल्याला या चॅनलवर अपलोड केलेला आहे. शिवमंदिरामध्ये जाताना आवर्जून नैवेद्यासाठी काहीतरी घेऊन जायचं आहे. जसे की भगवान शिवाला पांढरा रंग खूप प्रिय आहे बघा, तर पांढऱ्या रंगाची कोणतीही मिठाई किंवा साखर, दूध, साखर किंवा दहीभात सुद्धा तुम्ही शिवमंदिरामध्ये नैवेद्यासाठी घेऊन जाऊ शकता. या दिवशी श्रावणातल्या शेवटच्या श्रावण सोमवारी तर शिवलीला अमृताचं एक दिवसाचं पारायण करणं शक्य झालं तर आवर्जून करा. एक दिवसीय शिवलीला अमृत पारायण कसं करावं ते तुम्हाला माहितीच आहे. पारायण करण्यासाठी एवढा वेळ नसेल तर, पारायण करणं काही कारणाने शक्य नसेल तर अशा वेळेस या दिवशी शिवलीला अमृतातील 11वा अध्याय, ज्याला रुद्राध्याय म्हटलं जातं, याची जरी आवर्जून पठण करावं. आणि पण हे तुम्हाला जर वाचता येत नसेल, तुमच्याकडे 11वा अध्यायाचे पुस्तक नसेल तर अशा वेळेला शिवलीला अमृत 11वा अध्याय तुम्ही मोबाईलवर संध्याकाळी प्रदोष काळामध्ये आवर्जून ऐकू शकता. या चौथ्या श्रावण सोमवारी पूजा म्हणून, सेवा म्हणून तुम्ही 108 बेलपत्र, शिव अष्टोत्तर नामावली म्हणत ती अर्पण करावी. पण काही कारणाने समजा जर का तुम्हाला 108 बेलपत्र मिळालेच नाही तर अशा वेळेला समजा तुमच्या घराकडे एकच बेलपत्र असेल तर ते एक बेलपत्र तुमच्या उजव्या हातामध्ये धरा, शिव अष्टोत्तर नामावली म्हणा किंवा ऐका आणि त्यानंतर ते बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करा. म्हणजे शिवाची 108 नावं घेऊन तुम्ही शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण केलेले आहे, याचं पुण्यफळ तुम्हाला मिळेल. आणि समजा तुमच्याकडे 4-5 काही अशी काही बेलपत्र असतील तर ती एखाद्या प्लेटमध्ये ठेवा. त्या प्लेटवर आपला उजवा हात ठेवा. त्यानंतर शिवाष्टोत्तर नामावली मोठ्याने म्हणा, किमान स्वतःला ऐकू येईल अशा आवाजामध्ये किंवा ऐका. आणि त्यानंतर जी काही बेलपत्र आहेत ती एक एक करून शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. आणि हो, आवर्जून या दिवशी सुरुवातीला गणपतीची, त्यानंतर शिवशंकराची, त्यानंतर आपल्या कुलदेवताची, कुलदेवीची आणि त्यानंतर गुरुची, म्हणजे या 5 आरती करून आपल्याला या व्रताचं उद्यापन जे आहे ते सांगता जी आहे ती करायची आहे. सोमवारच्या पूजेचे थोडक्यात नियम देखील जाणून घेऊया. जर तुम्हाला शिवलिंगावरती दुधाने अभिषेक करायचा असेल तर ते दूध कच्चे असावं, ज्याला निरसं दूध असं म्हटलं जातं. त्यातल्या त्यात गाईचं दूध असावं. दूध तापवलेलं दूध वापरायचं नाही. त्यामुळे आपल्याला पॅकेटचे दूध आणून त्याचा अभिषेक शिवलिंगावर करायचा नाही. तर शिवलिंगावर कोणत्याही पदार्थाचा अभिषेक करायचा म्हटलं तरी पण सर्वात पहिल्यांदा आपल्या पाण्याचा अभिषेक करून घेणं अनिवार्य आहे. पाण्याचा अभिषेक करून झाला की त्यानंतर कच्च्या दुधाचा करायचा आहे. मग दूध, दही, तूप, मध, साखर या 5 गोष्टी एकत्र करून आपल्याला पंचामृत बनवतो. तर पंचामृताचा देखील आपल्याला अभिषेक करता येतो. आणि त्यानंतर पुन्हा शिवलिंगा पाण्याने स्वच्छ करून घ्यायचा आणि त्या कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचा आहे. त्याच्यावर आपण चंदन किंवा भस्म याचा गंध लावून घेऊ शकतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, बेलपत्र हे नेहमी आपल्याला पालथं व्हायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला धोत्र्याचं फुल, फळ यापैकी जे मिळालं त्याबरोबर बेलाचं फळ मिळालं तर तेही तुम्ही वाहू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला निळ्या किंवा पांढऱ्या गोकर्णाचं फूल देखील शिवलिंगावर वाहता येतं. नैवेद्यामध्ये आपण खडी साखर ठेवू शकता, त्याचबरोबर पंचामृत ठेवू शकता, दहीभात ठेवू शकता, फळाचा नैवेद्य देखील दाखवू शकता. बऱ्याच जणी म्हणतात की ना या 3 वेळा किंवा 5 वेळा करून शिवामूठ वाहतो, तर एकच मूठ धान्य घ्यायचं आणि ते आपण 3दा करून शिवमुठीच्या स्वरूपामध्ये शिवलिंगावर वाहू शकतो. काही ठिकाणी कोरडीच म्हणजे पाणी न शिंपडता शिवामूठ वाहिली जाते, पण आमच्याकडे ही शिवामूठ थोडीशी ओली करून मगच वाहिली जाते. जेव्हा आपण उजव्या हाताने ती शिवामूठ शिवलिंगावर वाहत असतो तेव्हा आपला डावा हातसुद्धा उजव्या हाताला लावायचा आणि भगवान शिवशंकराचे स्मरण करत करत आपल्याला ती शिवमूठ शिवलिंगावर मनोभावे अर्पण करायची आहे. कोणी कोणी म्हणतं स्त्रियांनी ओम या शिवाचा उच्चार करू नये किंवा जे विवाहित आहेत, जे संसार म्हणजे संसारगाड्यामध्ये जे सध्या आहेत त्यांनी ओम नमः शिवाय न म्हणता ओम नमः शिवाय एवढंच म्हणावं. तर बघा, यापेक्षा मग आपण दुसरा मंत्र म्हणू शकतो ना. या मंत्रावर जर मतभेद असतील तर सांब सदाशिव म्हणा, हर हर महादेव म्हणा, किंवा मी तुम्हाला जो मंत्र सांगितला शिवामुठीचा तो म्हणाल तर पण चालेल. अजून तुम्ही तुमच्या पद्धतीने भगवान शिवशंकरांना अशा पद्धतीने आळवू शकतात. शेवामुठीचं जे काही धान्य आहे ते आपल्याला पक्ष्यांना सुद्धा देता येईल किंवा आपल्या घरी जे पाळीव प्राणी असतात त्यांनासुद्धा देता येतं. आणि ही पूजा मांडणी आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायची असते. श्रावणी सोमवारचं व्रत करताना आपल्याला एकदम सात्विक पद्धतीने आपलं जेवण बनवायचं आहे. घरामध्ये शांतता कशी राहील याचीच आपल्याला काळजी घ्यायची आहे. घरामध्ये शक्यतो वादविवाद होतील किंवा कोणत्याही गोष्टीवरून मतभेद होतील अशी प्रकरण आपण टाळूनच घ्यायचे आहे. त्यासाठी व्रतादरम्यान आपण जितका जास्तीत जास्त मौन पाळू तेवढं आपल्यासाठी चांगलं राहील आणि आपलं व्रत तेवढ्याच चांगल्या पद्धतीने महादेव पूर्णसुद्धा करून घेतील. श्रावणी सोमवारच्या दिवशी तुमचा मासिक धर्माचा चौथा दिवस असेल तर तुम्ही केस धुताना शॅम्पू मिसळण्यासाठी जे काही पाणी घेतात तर त्या पाण्यामध्ये 2-3 चमचे दूध टाका, मग तो शॅम्पू मिसळा आणि मग तुमच्या केसांना लावा. तर अशा पद्धतीने तुम्हाला चौथ्या दिवसाचे केस धुता येतील. उपास सोडताना दही भात खाऊन सुद्धा उपास सोडू शकता. उपास सोडण्यासाठी आपण जो काही आहार आपल्या ताटामध्ये वाढून घेतो तर ते एकदम वाढून घेतला की पुन्हा पुन्हा त्या ताटामध्ये काहीच वाढून घ्यायचं नाही. जेवढे एकदा ताटात घेतलेले आहे तेवढेच खायचं आणि ताटावरून पूर्ण जेवण झाल्याशिवाय उठायचं नाही. श्रावणी सोमवारचं हे व्रत तसे सगळेच जण करू शकतात. यामध्ये महिला, पुरुष, कुमार, कुमारिका, सवाशन, विधवा असा कोणताही मतभेद नाही. ज्याची महादेवावर श्रद्धा आहे किंवा महादेवाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा तर अशी इच्छा बाळगणाऱ्या सर्वांनीच श्रावण सोमवारचं व्रत करू शकता आणि करावंच. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.